संघटनेने दिलेले अर्ज आणि हे हे टॅली होतं का, हे तालुका कृषीकडे जाऊन आज बघून घ्या की संघटनेने किती अर्ज दिले आणि ते जे ही यादी आहे त्या यादीप्रमाणे ते आहेत का नाही. जर नसतील नोंद केली तर ते करून घ्या आणि मोठ्या प्रमाणामध्ये ही मोहीम आपल्याला यशस्वी करायची आहे. या दृष्टीने मला असं वाटतं की आपण कामाला लागलो पाहिजे. काय अडचणी असतील तर संबंधित जे आहेत त्या संबंधितांना तुम्ही संपर्क करा. मला केव्हाही केला तरी मी मदत करायला तयार आहे. आपल्याला हे मिशन म्हणून यशस्वी करायची आपली इच्छा आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः या ठिकाणी येऊन एक कोटी वृक्ष लागवड आपण करणार असा संकल्प केलेला आहे. दुसरा महत्वाचा जो भाग आहे जो ज्याची चर्चा आपण इथे करणार नाही आहोत, पण मी संघटनेच्या प्रमुखांना सांगेन की तुम्ही दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे जाऊन याच्या संदर्भामध्ये बोला की जे वनपट्टे मंजूर झालेले नाहीत तिथे लोक लागवड करणार आहेत त्याचं काय करणार आहात, कारण ते एक कोटीमध्ये ते आहेत. त्यामुळे त्याचा त्याचा आग्रह संघटनेने जिल्हाधिकाऱ्यांकडे धरा की हे वनपट्टे मंजूर झालेले नाहीत त्याचं काय करायचं. हे मिशन यशस्वी करण्याकरता सर्व अधिकाऱ्यांनी आपल्याला मदत करणारे भरपूर आहेत, त्या मदत करणारे शोधा. आपणच फक्त करायचं असं नाही, त्या आपल्याला ज्यांची ज्यांची मदत मिळेल त्या सर्वांची मदत घेऊन हे काम यशस्वी करायच्या मागे आपण लागू.